नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये एक धक्कादायक बातमी आता समोर येताना आपल्याला दिसत आहे. तर प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळीमध्ये आत्ताचं वातावरण खूप छान आणि आनंदाचं आहे, परंतु हे वातावरण अजून किती वेळ राहील याची शक्यता खूप कमी आहे. कारण एक वाईट बातमी आता समोर येताना दिसत आहे. ज्या व्यक्तीला पाहून प्रेक्षकांचा प्रचंड मनस्ताप आणि प्रचंड राग येतो, त्या व्यक्तीचं आगमन आता ठिपक्यांची रांगोळी मालिकेत होणार आहे. प्रेक्षकांनो, ऑफिसमध्ये असताना शशांकला त्याचा साहेब दोन बातम्या देतो. सगळ्यात आधी शशांकच्या प्रमोशनची बातमी तो त्याला देतो, परंतु जी दुसरी बातमी देतो त्यामुळे त्याच्या आनंदावर विरजण पडतं. ती असते नेत्राच्या येण्याविषयी. नेत्राने इन्स्टिट्यूटच्या हायकमांडला माफीपत्र लिहिलेलं असतं आणि यानंतर ती वरच्या लेवलला इन्स्टिट्यूटमध्ये येण्याचे पुन्हा प्रयत्न करत असते आणि साहेबावर खूप प्रेशर असतं याविषयी. पण प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये नेत्राचा विषय निघाला आहे म्हटल्यावर 100% मालिकेत नेत्राची एंट्री होणार म्हणजे होणारच. पण प्रेक्षकांचा मात्र आता मनस्ताप वाढणार आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.